नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल आपण कॅल्शियमचे कोणते उपाय आहेत किंवा कॅल्शियम कोणत्या पदार्थांमधून जास्त मिळतं हे आपण पाहिलं. तर कॅल्शियम ॲब्सॉर्ब होण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन D3 असणं, व्हिटॅमिन D असणं खूप गरजेचं असतं. तर आज आपण त्याच विषयावर बोलणार आहोत की आपल्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर त्याची काय लक्षणं आहेत, त्याचे काय परिणाम आपल्या बॉडीवर होतात आणि त्याचे कमतरता भरून काढण्यासाठी आपल्या घरातील किंवा आपल्या आहारात आपण कोणते सोर्सेस ॲड करू शकतो व त्याची कमतरता कंप्लीट करू शकतो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिटॅमिन D3 हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे, जे आपल्या फॅटमध्ये, चरबीमध्ये मिसळलं जातं आणि ते पूर्ण बॉडीमध्ये स्प्रेड होतं आणि आपल्या बॉडीमध्ये बाकीचे जे पोषक तत्व आहे त्याच्यासाठी उपयुक्त असतं. तर व्हिटॅमिन D3 हे व्हिटॅमिन D हे सूर्यप्रकाशातून आपल्याला मिळतं आणि सूर्यप्रकाशाचे जे UV rays आहेत, UVB rays आहेत, ते आपल्या बॉडीमध्ये एंटर करतात आणि व्हिटॅमिन D3 म्हणजेच कॅल्सीफेरॉल नावाचं जे घटक आहे ते आपल्या बॉडीमध्ये तयार होतं आणि त्याच्यामुळे कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन चांगलं होतं आपल्या बॉडीमध्ये. तर व्हिटॅमिन D हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन असल्यामुळे आपल्या चरबीमध्ये ते ॲब्सॉर्ब होत असतं आणि पूर्ण बॉडीला प्रोव्हाइड होत असतं. तर आपल्याला सूर्यप्रकाशातून व्हिटॅमिन D मिळतं. ते जे सूर्यप्रकाशाचे UVB rays असतात ते आपल्या बॉडीमध्ये एंटर करतात आणि व्हिटॅमिन D3 तयार करतात, म्हणजेच कॅल्सिफेरॉल तयार होतं आणि ते आपल्या त्वचेमध्ये पूर्ण त्वचेच्या थ्रू पूर्ण बॉडीमध्ये प्रोव्हाइड केलं जातं. आणि व्हिटॅमिन D3 create झाल्यानंतर त्याचं जे आपल्या बॉडीमध्ये बाकीचे जे कॅल्शियम असो किंवा बाकीचे जे न्यूट्रिशन्स जातात, मिनरल्स जातात, तर त्याचं ॲब्सॉर्प्शन चांगलं होण्यासाठी व्हिटॅमिन D3 चांगलं काम करतं. तर आता आपण बघूया व्हिटॅमिन D3ची जर कमतरता असेल तर आपल्या बॉडीमध्ये काय लक्षणं जाणवतात. तर पहिलं म्हणजे आपल्याला हाडं आपली दुखायला लागतात, स्नायूंमध्ये वेदना होतात D3ची कमतरता असेल तर, किंवा आपल्याला सर्दी खोकला याचे प्रमाण वाढतं, वारंवारता वाढते, तसेच आपली झोप कंप्लीट होत नाही, तसेच आपले केस गळू लागतात, चक्कर आल्यासारखं वाटतं, मूड स्विंग्स व्हायला लागतात. त्यामुळे व्हिटॅमिन D हे हाडांसाठी तसेच आपल्या पूर्ण केसांच्या शरीराच्या आरोग्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे ते आपल्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन D घेतलं पाहिजे. तर आपण व्हिटॅमिन D घेतल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये काय फायदे होतात ते पाहूया आणि त्यानंतर आपण कोणत्या सोर्सेसमधून आपण व्हिटॅमिन D घेऊ शकतो हे पाहू.
तर पहिलं म्हणजे व्हिटॅमिन डीमुळे आपल्या बॉडीमध्ये जे कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन आहे ते वाढतं. दुसरं म्हणजे आपले केस चांगले व्हायला सुरुवात होते. तिसरं म्हणजे आपले जे मेंदूचं फंक्शन आहे ते चांगलं काम करायला लागतं, कारण व्हिटॅमिन डीमध्ये न्यूरोप्रोटेक्टिव्ह फंक्शन्स असतात, त्यामुळं आपली बॉडीचे मेंदूचे जे फंक्शन्स आहेत ते चांगले काम करायला लागतात. तर व्हिटॅमिन डीचे कोणते नॅचरल सोर्सेस आहेत ते आपण आज बघू. तर पहिला आहे सूर्यप्रकाश. सकाळी 7 ते 9चा जो सूर्यप्रकाश, कोवळा सूर्यप्रकाश आपण म्हणतो, तर तो सूर्यप्रकाश आपल्या बॉडीसाठी व्हिटॅमिन डी क्रिएट करतो आणि बॉडीसाठी खूप चांगला असतो. तसेच जर तुम्हाला सकाळी पॉसिबल नसेल तर 4 नंतरचा जो सूर्यप्रकाश असतो तोही आपल्या बॉडीसाठी चांगला असतो. पण जो 9 ते 4 या ड्युरेशनमध्ये असतो तो आपल्या बॉडीसाठी सूर्यप्रकाश चांगला नसतो, त्यामुळं तेव्हा व्हिटॅमिन डी तयार होत नाही. त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही सूर्यप्रकाशात थांबू शकता 10 ते 15 मिनिट, ज्यामुळं आपले जी व्हिटॅमिन डीची रिक्वायरमेंट आहे ती कंप्लीट होऊ शकते. तर दुसरा सोर्स आहे मासे किंवा सी फूड्स. तर 100 ग्रॅम सी फूड्स किंवा माशांमध्ये 526 इंटरनॅशनल युनिट एवढे व्हिटॅमिन डी असतं. त्यामुळं जी आपल्या बॉडीची रिक्वायरमेंट असते तेवढं आपल्याला मिळून जातं. त्यामुळं मासे खाऊ शकता तुम्ही किंवा कॉड लिव्हरच्या ज्या मेडिसिन्स सप्लिमेंट्स असतात ते घेऊ शकता. तर दुसरा सोर्स आहे अंडी. अंड्यामध्ये जो पिवळा बलक असतो तर त्याच्यामधून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं, व्हिटॅमिन ई मिळतं. काहींना वाटतं की ते आपले कोलेस्ट्रॉल वाढवतं, तर त्याच्यामध्ये गुड फॅट्स असतात जे आपल्या बॉडीसाठी इम्पॉर्टंट असतात. तर व्हिटॅमिन ई ही त्याच्यातून मिळतं, व्हिटॅमिन डी मिळतं. त्यामुळे अंड्याचा येलो बलक जो असतो, योक असतो, तो खायला विसरू नका, टाकू नका, तेही खाऊ शकता तुम्ही. आणि तिसरा सोर्स म्हणजे फोर्टिफाईड फूड्स, म्हणजे जे तांदूळ, गहू जे फोर्टिफाईड्स केलेले असतात तर ते आपण खाऊ शकतो. तसेच जर तरीही आपल्याला जर जेवणातून किंवा हे खाणं पॉसिबल नसेल तुम्हाला किंवा कमतरता तरीही जाणवत असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं सप्लिमेंट्स, व्हिटॅमिन डीचे, व्हिटॅमिन D3चे सप्लिमेंट्ससुद्धा घेऊ शकता. तर हे झाले सोर्सेस. पण जर तुम्ही अति खाल्लं तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे व्हिटॅमिन डीसुद्धा आपण प्रमाणात खाल्लं पाहिजे, कारण ते वॉटर सोल्युबल नाही आहे, तर ते फॅट सोल्युबल आहे. त्यामुळं ते प्रमाणात घेतलं पाहिजे, डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं पाहिजे. आपल्या जनरली आपल्या बॉडीसाठी 400 ते 600 इंटरनॅशनल युनिट्स एवढं व्हिटॅमिन डी लागतं. जर त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही घेत असाल तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं बॅलन्समध्ये घ्या आणि हेल्दी राहा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या प्रियजनांना व्हिडिओ शेअर करा, लाईक करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.